शुभ सकाळ मंडळी. खरं तर हा व्हिडिओ आहे 1 तारखेचा, 1 जूनचा. वेळेअभावी थोडासा लेट एडिटिंग केलेला आहे. सकाळी सकाळी फुलं तोडणं, त्याच्यानंतर इकडं स्वयंपाकाची लगबग दिसते. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण. आणि या ठिकाणी या मॅडमचा चाललेला आहे मेकअप. आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता मुलांची तयारी चालू आहे. मुलांना रेडी करणं इथं चालू आहे. आणि बाहेर मंडप, त्याच्यानंतर बसण्याची व्यवस्था, स्टेज ह्या सगळ्या गोष्टींची बाहेरही लगबग चालू आहे. येणाऱ्या नातेवाईकांसाठी, पाहुण्यांसाठी इथं वेलकमची रांगोळी काढलेली आहे आणि स्टेजचंही काम आता पूर्ण झालेलं आहे. कार्यक्रम काय आहे, कशाची लगबग आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. सगळीकडे एकदम तयारी जोरदार चालू आहे, घरातही बाहेरही, आणि जेवणाचीही सोय चालू आहे. हा आहे घराच्या आजूबाजूचा परिसर. तर आज आहे माझ्या वडिलांचा 60वा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाची ही सगळी तयारी चालू आहे. हा आहे आमच्या घराच्या बाहेरचा परिसर आणि हा रोड आहे, हा जातो वाल्मिकला आणि वाल्मिकला जाणाऱ्या ह्या रोड लगतच हे आहे आमचं घर. बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपच्या स्टेटसला घराचे बरेचसे फोटो आणि व्हिडिओ बघितलेले आहेत. हा घराच्या बाहेरचा ओटा आहे, बसण्याची इथं व्यवस्था केलेली आहे आणि घराच्याच बाजूला जेवणाची व्यवस्था आणि त्याच्या शेजारी बैठक व्यवस्था, मंडप, स्टेज वगैरे आहे. आम्ही पण तयार झालोय, थोडेफार फोटो काढून घेतो. खरं तर घरी कार्यक्रम असल्यामुळे पाहिजे असा वेळ मिळत नाही फोटो काढण्यासाठी. आता प्रमुख पाहुणे म्हणजे सत्यजित दादांचं आगमन झालेलं आहे.
आमच्या गावच्या महिला वर्ग प्रमुख मान्यवरांचं औक्षण करतायत. खास या वाढदिवस सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, आपले नातेवाईक, मित्रमंडळी सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या सर्वांचं या वाढदिवस कमिटी मार्फत हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी मान्यवरांचा पुष्पवृष्टी करून या ठिकाणी आपण जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा आम्ही या उत्सव कमिटी मार्फत स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांना दाद द्यायचे.
विचारतात, तू दिलीपरावची मोठी कन्या ना? किंवा ST महामंडळातून प्रवास करताना जेव्हा ड्रायव्हर कंडक्टर विचारतात, जिंतीत पाण्याच्या टाकीसमोर एक दाढीवाले पाटील राहतात, त्यांचीच तू मुलगी ना? तेव्हा हा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि आज तुम्हाला तो सांगताही मला आयुष्यासाठी आम्ही सक्रिय आहोत, त्यांची काळजी घेतोय आणि आम्ही समर्थ आहोत. दुसरी गोष्ट, आज या सोहळ्याच्या निमित्ताने कौतुक करावंसं वाटतं ते माझ्या आईचं, कारण आज हा सोहळा आपण संपन्न करतोय गेली 10 वर्ष.
टाळ्या वाजवून
आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. 4ला प्रोग्राम चालू झाला होता. व्हेज नॉनव्हेज असं मिळून 700 लोकांचं जेवण होतं. नातेवाईक मित्रमंडळी जेवण करून गेली आणि ही आमची शेवटची पंगत आहे. आम्ही सगळे फॅमिलीतली लोकं म्हणजे काका काकी लोकं, चुलत भाऊ बहिणी भाचे मंडळी, हे आमची घरगुती हे सगळं आमचं फॅमिलीचं जेवण चाललेलं आहे. कार्यक्रम एकदम छान पार पडला. गेले 8 दिवस या कार्यक्रमासाठी आम्ही मेहनत घेत होतो, प्लॅनिंग करत होतो, तयारी करत होतो आणि तालुक्याचं प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आपल्यासाठी वेळ काढून घरी यावं आणि त्यांनी शुभेच्छा द्याव्या, हा एकदम म्हणजे आनंदाचा क्षण होता आमच्यासाठी. खूप छान पद्धतीनं जसं नियोजन केलं होतं तसा व्यवस्थित कार्यक्रम पार पडला आणि बऱ्याच जणांनी मॅसेज केले होते व्हॉट्सअप किंवा फेसबुकवरती, शुभेच्छा दिल्या होत्या, त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.